हुतात्मा स्मृती मंदिर येथे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 1 लाख मराठा उद्योजक संकल्पपूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्यातील अनेक नवीन उद्योजक निर्माण व्हावेत यासाठी लोकमंगल बँक यांच्याकडून अनेकांना वाहन कर्ज तसेच नवीन उद्योगधंद्यांसाठी वाहन उपलब्ध करून देण्यात आले. भविष्यात नोकरी न करता ते उद्योजक बनतील आणि नवीन नोकरीच्या संधी निर्माण करतील, असे वक्तव्य सुभाष बाबू देशमुख यांनी यावेळेस केले.
अनेक वर्षापासून चालू होता. यापूर्वीच्या काळातसुद्धा या महामंडळामार्फत कर्ज वाटप झालेलं होतं, पण त्याची वसुली केवळ 2 ते 3% सुद्धा वसुली नव्हती. 18-19च्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या महामंडळाच्या कर्ज वाटपाची रचना बदलली. पूर्वीच्या महामंडळाची कर्जाची रचना केवळ कर्ज द्यायचं आणि वसूल करायची होती, पण वसुली मात्र बिलकुल होत नव्हती. आत्ताच्या या ह्याच्यामध्ये त्या कर्जदाराची पत वाढली पाहिजे, महामंडळाला त्यांना नियमितपणे पैसे भरले पाहिजे, त्याला व्यवसायाची सवय लागली पाहिजे आणि म्हणून व्याज परताव्याची जी योजना आहे ही व्यवसायाच्या दृष्टीनं अत्यंत चांगली आहे. मी आता पाहतोय आमच्याकडचे जे जे काय कर्ज वाटलेत गेल्या वर्ष दीड वर्षापासून, एक महिना पण हप्ता जरी असला तरी महिन्याच्या अगोदरच सर्व कर्जदार हे वेळेत हप्ता भरतात. आज मला सार्थ अभिमान आहे की रिकव्हरी जी आहे, वसुलीची जी आहे, ते खातेदार नियमितपणे वसुली भरतात. का तर पैसे भरल्याशिवाय पुढची व्याज परतावे मिळत नाही. त्याच्यामुळं देवेंद्रजींनी केलेलं आहे, या समाजातली जी पत संपलेली होती कर्जाची, ती या निमित्तानं कर्जाची पत वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की हे जे कर्ज वाढायचं प्रमाण जे झालं आहे, वसुलीचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळं समाज उभारण्यासाठी खूप मोठा आधार या निमित्त होणार आहे. काही काळानंतर खूप मोठ्या प्रमाणात या समाजाला न्याय मिळेल. समाजाची तरुण मुलं, आजचा जर आपण मेळावा पाहिला, मी अनेक वेळा उद्योजक मेळावे घेतलेले आहेत, पण एवढ्या मोठ्या संख्येनं उद्योजक मराठा समाजाचा पुढं कधी आलेला नव्हता. पण गेल्या वर्षभरापासून जे कर्जाचं वाटप झालं, जे कृती लोकाला दिसायला लागलेली आहे तरुण मित्राला, आणि त्या कृतीमुळं लोकांचा आता भरोसा वाढलेला आहे आणि तो अधिक वाढावा म्हणून मला असं वाटतं की ही योजना अधिक प्रभावी झाली पाहिजे आणि तरुणांनीसुद्धा ह्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन खऱ्या अर्थानं नोकरी न मागता नोकरी देणारा करण्याचा उद्देश आणि माननीय देवेंद्र फडणवीसांची समाजामध्ये जे तरुणांची पत वाढवण्याचा जो निर्णय आहे तो अत्यंत योग्यशीर आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
मराठा उद्योजक मेळाव्याचे प्रमुख अतिथी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे नरेंद्र पाटील यांनी यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या आणि मराठा समाजातून अनेक नवीन उद्योजक घडावेत यासाठी उपस्थित मराठा बांधवांना आवाहन केले. कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने नवीन मराठा उद्योजक उपस्थित होते.